नमस्कार, पुन्हा एकदा आपण Bhagyashris recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आज पाहणार आहोत कढीची रेसिपी. ही दह्याची कढी आहे. ताकापासून आंबट गोड अशी कढी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही पडी कढी बनवायला अतिशय सोपी आहे आणि सर्वांनाच ती छान प्रकारे जमते. आज माझी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग कढी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. इथे घेतलेला आहे हिरवी मिरची, लसूण, त्याचा मी मिक्सरमधून ठेचा करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला लागणार आहे मोहरी आणि जिरं, कढीपत्ता, हळद आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि इथे मी ताक घुसळून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवं तेवढं ताक तुम्ही घुसळून घेऊ शकता. इथे मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी घालत आहे दोन चमचे एवढं तेल. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि तेल छान तापलं की त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरी आणि मोहरी. जिरी आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता जिरी आणि मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर मी इथे काही कढीपत्त्याची पानं घालतीये. ही पानंही छान तडतडू द्यायची आहेत आणि थोडे हलवून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. इथे आपली जिरी, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडला. त्यानंतर इथे जाणार आहे मिरची आणि लसूण बारीक वाटून घेतलेला, तोही इथे छान मस्त परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं लागतात हा मिरची आणि लसूण परतायला. एक दोन मिनिट हे मिरची आणि लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जर ही फोडणी छान बसली ना की आपली कढी ही अगदी चटकदार बनते. त्यामुळे इथे परतायला कुठलीही हयगय करायची नाही, छान परतायचंय. त्यानंतर मी इथे आपण जे हळद घेतली होती ती इथे टाकून घेते आणि हळदही या तेलावर छान परतून घ्यायची आहे. हळदीचा कच्चेपणा जाईल या पद्धतीत एक मिनिटभरासाठी हे परतून घ्यायचंय. आता हळद परतली. मी हे मगाशी तुम्हाला सांगायला विसरली, ते दोन चमचे बेसन मी एका पाण्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलंय, त्यामध्ये मिक्स करून घेतलंय. हे आपण नंतर वापरणार आहोत. आता आपली फोडणी छान खमंग बसली आहे. इथे मी घालतेय थोडीशी कोथिंबीर आणि थोडी कोथिंबीर मी नंतर घालणार आहे. कोथिंबीर ही या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. कोथिंबीर इथे तेलामध्ये परतली की कढीला खूप छान टेस्ट येते. आता मी इथे घालून घेते आपण जे ताक हलवून घेतलं होतं ते मी इथे घालून घेते. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कढी कोण किती प्रमाणात हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी एवढ्या कढीसाठी इथे दोन कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसनाचं पाणी मी ह्या कढीमध्ये टाकून घेते.
बेसनाचं पाणी टाकल्यानंतर इथे कलथ्याच्या साहाय्याने मी इथे कढी हलवून घ्यायची आहे व्यवस्थित. एक दोन चार मिनटं कढी उकळली की आपण गॅस बंद करणार आहोत. ही कढी खूप उकळायची नाही. इथे मी घालते चवीनुसार मीठ. मीठ घातलंय. आता हे मीठ व्यवस्थित ह्या कढीमध्ये मिसळून घ्यायचंय. त्यानंतर इथे घालायची कोथिंबीर. हेही मी व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा पद्धतीने इथे आपली कढी तयार आहे. आता ही कढी एक दोन तीन मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये जे बेसन घातलेलं आहे ते व्यवस्थित शिजलं जाईल. खूप जास्त उकळायची नाही, नाहीतर कढी फुटते. मी इथे छान तुम्ही पाहू शकता कढीला रंगही खूप छान आलेला आहे. आता ही कढी एक दोन तीन मिनिटासाठी उकळी येईपर्यंत तिला सतत हलवायचं, नाहीतर आपण जे बेसन घातलेलं आहे त्याचे गोळे तयार होतात. त्यामुळे कढी सतत हलवायची आहे. हलवल्यामुळे त्याचे गोळे तयार होणार नाही आणि आपली कढी एकदम सुंदर तयार होते. इथे घालायची आहे दीड चमचा साखर. तुम्हाला साखर नको असेल तर नाही घातली तरी चालेल, पण मी इथे साखर घातली आहे थोडीशी, त्यामुळे कढी जास्त आंबट लागत नाही. एक आंबट गोड अशी चव त्या कढीला येते, म्हणून थोडी साखर घालायची आहे इथे. हे सगळं साखर घातल्यावरती मी चमच्याने व्यवस्थित हलवून घेते. कढी आपली तयार आहे. मी इथे एक सात चार पाच मिनिट कढी उकळून घेतली आहे. आता मी एका पातेल्यामध्ये ती कढी ट्रान्सफर करते. पहा आपली कढी किती सुंदर दिसतीये. इथे माझी कढी बनवून तयार आहे आणि ही कढी खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही ही कढी घरी एकदा नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.